शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे सक्तीने अधिग्रहण करू दिले जाणार नाही. माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख. लातूर. शेतकऱ्यांना भूमिहीन करण्यासाठी सरकारकडून हाती घेण्यात आलेल्या सक्तीपीठ म्हणजे शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी आपण लढा तीव्र करण्यासोबतच न्यायालयीन लढा देण्याची तयारी ठेवावी, असे आवाहन करीत हा महामार्ग रद्द होईपर्यंत लढा देत राहू आणि शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे सक्तीने अधिग्रहण अजिबात होऊ देणार नाही, असा निर्धार माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी व्यक्त केला. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी संघर्ष समितीकडून मुरुड अकोला या ठिकाणी आयोजित व्यापक बैठकीत ते बोलत होते. राज्य सरकारकडून शक्तीपीठ महामार्ग बनवण्याचा घाट घातला जात असून यासाठी मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी संपादित केल्या जात आहेत. याला विरोध दर्शवण्यासाठी म्हणून माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी लातूर तालुक्यातील मुरुड अकोला या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग सक्ती विरोधात शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने लातूर जिल्ह्यातील तसेच या भागातील शेतकऱ्यांची व्यापक बैठक पार पडली. या बैठकीत सदरील महामार्गास शेतजमीन जामीन देण्यासाठी आपला विरोध असल्याचा ठराव शेतकऱ्यांनी मांडला. लातूर जिल्ह्यातील लातूर, रेणापूर, औसा तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांच्या सुपीक बागायती जमिनी या महामार्गांसाठी संपादित करण्याचा शासनाचा प्रयत्न सुरू आहे. त्या भूसंपादनास शेतकरी बांधवांकडून तीव्र विरोध असल्याचे या बैठकीत दिसून आले. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले की, नियोजित शक्तीपीठ महामार्गापासून काही किलोमीटर अंतरावर नागपूर रत्नागिरी हा पर्यायी मार्ग उपलब्ध आहे. या शक्तीपीठ महामार्गासाठी कोणीही मागणी केलेली नसताना केवळ कंत्राटदारांचे आणि पर्यायाने सत्ताधाऱ्यांचे भले करण्यासाठी हा महामार्ग बांधण्यात येत आहे का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. महाराष्ट्र राज्यावर सध्या नऊ लाख कोटी रुपयांचे कर्ज आहे. राज्यातील कंत्राटदारांची एक लाख कोटी रुपयांची देणे द्यायची आहेत. त्यात आणखी एक लाख कोटी रुपये खर्च करून हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करून हा शक्तीपीठ महामार्ग बांधण्याचा घाट का घातला जात आहे हे समजत नाही, असे सांगून या परिस्थितीत आपण राज्यातील शेतकऱ्यांसोबत असून कोणत्या परिस्थितीत त्यांच्या जमिनीचे सक्तीने अधिग्रहण केले जाऊ दिले ना दिले जाणार नाही, अशी ग्वाही या प्रसंगी त्यांनी बोलताना दिली. या संघर्ष सभेत पुढे बोलताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले की, लातूरमध्ये अशा देखील सभेस उपस्थित राहावे लागले लागेल अशी कधी कल्पना केली नव्हती. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या लातूरमध्ये शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावे लागते ही मोठी शोकांतिका आहे. कोल्हापूर ते लातूर शक्तीपीठ महामार्ग होऊ नये यासाठी राज्यातील विविध भागातील शेतकरी या विरोधात उभा राहत आहे. या महामार्गाबद्दल चर्चा सुरू असून आपल्या ध्यानी मनी नसताना सरकारमधून फरमान निघते आणि आपल्या पायाखालची वाळू घसरल्याची भावना आपल्या मनात जागृत होते आणि याला झोपेत धोंडा घालणे असे म्हणावे लागेल.
माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यावेळी म्हणाले की, शक्तीपीठ महामार्गाला सर्व शेतकरी विरोध करत आहेत. काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महायुती सरकार कंत्राटदाराचे पैसे देत नाही, त्यामुळे राज्यातील कंत्राटदार आत्महत्या करत आहेत. जनसामान्यांचे महायुती ध्रुवीकरण करत आहेत. शक्तीपीठ महामार्गाचा विषय एखादा भागाचा नसून तो महाराष्ट्राचा आहे. त्यामुळे जनतेने रस्त्यावर उतरावे, सोशल मीडियाचा अधिक वापर सर्वांनी करावा, असे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की, शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला लातूर जिल्ह्यात गावबंदी करा. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेत महायुती सरकार विरोधात मतदान करून शेतकऱ्यांनी सरकारची नस दाबावी. आपण सर्व शेतकरी पुत्र आहोत. सतर्क राहून आपण हा लढा उभारू. वेळप्रसंगी न्यायालयातही आपण जाणार आहोत, असे ते म्हणाले. दरम्यान या बैठकीच्या प्रारंभी माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी शेतकरी बंधू भगिनींकडून निवेदन स्वीकारले व शेतकऱ्यांचे म्हणणे देखील ऐकून घेतले. नियोजित शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने लातूर तालुक्यातील मुरुड अकोला येथे आयोजित व्यापक बैठकीत खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी आमदार लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष श्री धीरज देशमुख, माजी आमदार श्री वैजनाथ दादा शिंदे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्री अभय साळुंके, लातूर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, विजय जाधव, धर्मराज पाटील, अरुणदादा कुलकर्णी, सत्तार पटेल, संजय मोरे, जगदीश पावणे, ॲडव्होकेट समत पटेल, सचिन पाटील, सर्जेराव मोरे, अशोक काळे, प्रमोद जाधव, प्रवीण पाटील, रामभाऊ रोंगे, विजय देशमुख, गजेंद्र एरकर, विठ्ठल देशमुख, शिवाजी बांगर, अनिल ब्याळे, बाप्पा मुंडे यांच्यासह मुरुड अकोलासह जिल्ह्यातील बाधित शेतकरी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.